नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलो आहे इंटर्नशिपसाठी. जे ग्रॅज्युएट आहेत आणि जे फ्रेशर्स आहेत, जे अंडर ग्रॅज्युएट आहेत, त्यांच्यासाठी ही स्पेशल ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. तर ही जी ओपनिंग आहे इंटर्नशिपची, ती Department for Promotion of Industry and Internal Trade यांच्याकडून आहे. तर ही इंटर्नशिपची वेबसाईट आहे, जिथं की ही GR जो आहे तो फॉर्म झालेला आहे. तर हा GR मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला जाऊन हा GR वाचू शकता. 2023चा आहे, पण ही स्कीम अजूनसुद्धा चालू आहे, कारण आत्ता त्याच्यावरती खूप साऱ्या व्हिडिओसुद्धा पब्लिश होत आहेत आणि त्यांना अजून लोकांची गरज आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा. आपण आपल्या चॅनलवरती डेली योजनांचे अपडेट्स किंवा ऑनलाईन पैसे कसे कमवायचे आधार कार्डवरती, म्हणजे टेक्निकल अपडेट्स, यावरती आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, चला बघूया डिटेल्समध्ये की DPIIT internship scheme 2023ची जी आहे तीच कॅरी फॉरवर्ड करण्यात आलेली आहे. तर त्याचा सेम GR आहे, GRमध्ये काहीच चेंज झालेला नाही आहे. तर आपण तो GR पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तर त्यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे, कोणत्या इंडस्ट्रीसाठी आहे, कोण कोण तिथे अप्लाय करू शकतं, कोणी कोणी अप्लाय करायचे आहेत आणि मानधन तुम्हाला जे की पगार आहे, स्टायपिन आहे, तो किती भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं त्यांनी दिलेलं आहे 1 सप्टेंबर ते 31 ऑगस्टपर्यंत ही व्हॅलिडिटी आहे. तुम्ही याच्यामध्ये अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर ना तुमची जी एक्झाम आहे ती नोव्हेंबरमध्ये ते जानेवारीमध्ये तुमची एक्झाम नाही, पण इंटर्नशिप कालावधी हा तिथून चालू होणार आहे. तुम्हाला आत्ता जस्ट फॉर्म भरायचा आहे. तुमचा फॉर्म जर सिलेक्ट झाला तर तो तुम्हाला नोव्हेंबर ते जानेवारीमध्ये तुम्हाला ते इंटर्नशिप ऑफर करणार आहेत. इथं तुम्ही GR वाचू शकता, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्याचसोबत तुमची जी इंटर्नशिप आहे ही 3 महिन्यापर्यंत असणार आहे. 3 किंवा जर तुम्हाला वाटलं की मला एकच महिना इंटर्नशिप करायची आहे तर तुम्ही एक महिनासुद्धा करू शकता. तुम्हाला वाटलं की मला 2 महिने करायची आहे, मला 3 महिने करायचे, तर 3 महिन्यापर्यंत यांनी कॅटेगरी ठेवलेली आहे. 3 महिन्यापर्यंत तुम्ही इंटर्नशिप करू शकता. ही इंटर्नशिप स्पेशली रिसर्चवरती अवलंबून आहे. आणि आता आपण इलिजिबल क्रायटेरिया बघूया. इलिजिबल क्रायटेरिया काय आहे, तर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट, त्याचसोबत फ्रेशर्स लोक अप्लाय करू शकता. त्याचसोबत इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, लॉ, इकॉनॉमिक्स आणि कॉम्प्युटर आणि लायब्ररी मॅनेजमेंट या पदवीचे विद्यार्थी इथे अप्लाय करू शकतात. तर इथं खूप लोकांना प्रश्न पडेल की कॉमर्सवाले का अप्लाय करू शकत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगेन, कॉमर्सवाले सुद्धा याच्यामध्ये येतात. मॅनेजमेंट हा सब्जेक्ट कॉमर्समध्ये आहे, लॉ हा सब्जेक्टसुद्धा कॉमर्समध्ये आहे. इकॉनॉमिक्स हा सब्जेक्टसुद्धा कॉमर्समध्ये आहे, तर तुम्हीसुद्धा तिथून अप्लाय करू शकता. तर कॅन्डिडेट्स जे आहेत त्यांचं डोमेन जे आहे ते काय असणार आहे, तर रिसर्च हेच तुमचं डोमेन राहणार आहे, त्याच्यामुळं काही चेंजेस वगैरे त्याच्यामध्ये होणार नाही आहेत. त्यानंतरनं जो पिरियड आहे, जसं की मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, जो टाईम पिरियड आहे इंटर्नशिपचा हा चालू होणार आहे तुमचा नोव्हेंबर किंवा जानेवारी, म्हणजे या कालावधीमध्ये चालू होईल. त्याच्यानंतर ना 3 महिने तुम्हाला ही इंटर्नशिप करता येणार आहे. तर याच्यासाठी फक्त 20 लोकांनाच अप्लाय करणार आहे, म्हणजे 20 लोकांनाच ते घेणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर लगेच अप्लाय करा. त्याचसोबत तुमचा जो स्टायपिन आहे तो पूर्णपणे फिक्स आहे, ₹10,000 आपला स्टायपिन आहे. खाली जी लिंक दिलेली आहे मित्रांनो त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे फॉर्म भरण्यासाठी. तर तुम्ही या वेबसाईटवरती येसान. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, वडिलांचं नाव, date of birth, Aadhaar card, address. Address देताना कधी मित्रांनो ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो आधार कार्डवरचा ॲड्रेस देत राहा. त्याच्यानंतर ना तुमचा फोन नंबर द्यायचा, ईमेल ID द्यायची आहे. त्याच्यानंतर ना तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट, म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट कोणत्या फॅकल्टीमध्ये आहे ते तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर ना इथं जी डेट टाकायची आहे मित्रांनो ही तुम्हाला नोव्हेंबरची टाकायची आहे, तुम्ही आजची डेट तिथं टाकू नका आणि तुमचा कालावधी तिथं सिलेक्ट करायचा. नोव्हेंबरची डेट टाका, जशी की मी नोव्हेंबरची डेट टाकलेली आहे तर तुम्ही सुद्धा नोव्हेंबरची डेट तिथं टाकायची आहे. त्याच्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला इथं एज्युकेशन क्वालिफिकेशन इथं फिल आउट करायचं आहे पूर्णपणे, जे की तुमचं 12वी झाले असेल किंवा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहात किंवा ग्रॅज्युएट आहात तर इथं तुम्हाला तुमची पूर्णपणे सर्व इन्फॉर्मेशन इथं भरायची आहे. खालच्या ऑप्शनवरती टिक करायची आणि त्याच्यानंतर गेट व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना तुम्ही जो मेल ID submit केला आहे त्या मेल IDवरती तुम्हाला OTP येईल, तो OTP इथं एंटर करायचा आहे आणि त्याच्यानंतर ना फॉर्म सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता मला जो व्हेरिफिकेशन कोड आला आहे तो मी तिथे टाकणार आहे. तर तुमचा जो मेल ID तुम्ही तिथं जो टाकलेला आहे त्याच्यावरती तो कोड येईल, थोडासा वेळ लागेल, थोडा थोडा वेट करा, त्याच्यानंतर ना तो कोड तुम्हाला येऊन जाईल. कोड आल्यानंतर ना व्हेरीफाय केल्यानंतर ना मित्रांनो तुमच्या पुढं ही स्क्रीन ओपन होईल. तर या स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता फोटोग्राफ तुम्हाला अपलोड करायचा आहे, जो की तुमचा असे पासपोर्ट साईज फोटोग्राफ असेल तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला रिझ्युमे, जो तुमचा रिझ्यूम आहे तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. जर तुमच्याकडे प्रॉपर रिझ्यूम फॉर्मॅट नसेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये रिझ्यूम असं लिहून टाका, मी तुमच्यासाठी प्रॉपर एक रिझ्यूमवरती एक व्हिडिओ, डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येईन. त्याच्यानंतर ना तुम्हाला इथं कॅप्चा सबमिट करायचं आहे आणि त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर ना तुम्हाला 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही सिलेक्ट झालात की नाही झाला याच्याकडनं एक पर्सनल मेल येईल त्यांच्याकडनं, त्या मेलमध्ये तुम्हाला पूर्णपणे त्याच्या रिलेव्हंट माहिती दिली जाईल. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्या कुठल्याही तुमच्या अंडर ग्रॅज्युएट मित्र असेल किंवा ग्रॅज्युएट असेल ज्याला जॉब मिळत नसेल त्याच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.